बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील मोटरसायकल चोऱ्यांसंदर्भात. येवला शहर पोलिसांनी दोघा मोटरसायकल चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 6 मोटरसायकल हस्तगत केले आहे. येवला शहर व तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोटरसायकल चोरी करणाऱ्या वैजापूर तालुक्यातील शेखर सांडू जगताप, हल्ली राहणार बाजीराव नगर येवला व येवला तालुक्यातील सुरेगाव येथील सूरज चव्हाण या दोघांना शहर पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण पथकानं ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातून चोरीच्या 6 मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी शनिपटांगण भागामध्ये शेखर सांडू जगताप हा चोरी करत असताना काही नागरिकांनी त्याला रंगेहात पकडलं होतं. त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्यानंतर या गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. या चोरट्यांकडून आणखी काही मोटरसायकल चोरीच्या घटना समोर येण्याची शक्यता असून पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी.
येवला शहर पोलीस ठाणे येथे गेल्या आठवड्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 235/2025 BNS 302 आणि 62 अन्वये एक मोटरसायकल चोर चोरी करत असताना आपल्याला शनी पटांगणात मिळून आला होता. त्याच्याकडे अधिकची चौकशी केली तर त्याच्याकडनं त्याचा जो मुख्य आहे शेखर सांडू जगताप, हा राहणार वैजापूरचा, आणि त्याचा साथीदार सूरज सोनवणे यांनी आपल्या येवला शहरातून 6 मोटरसायकल चोरी दिल्याची कबुली दिली आहे. त्याच्यात आपण बॉक्सर, स्प्लेंडर, व्हिक्टर अशा मोटरसायकल उघडकीस आणलेल्या आहेत. त्याच्यात येवला तालुका पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर क्रमांक 620/24 हा उकल झालेला आहे आणि बाकीच्या गाड्यांवरून आपण इतर गुन्हे उकल करण्याचा प्रयत्न करीत आहोत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री संधू साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने केलेली आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.